महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका नवीन प्रभाग रचनेनुसार ओबीसी आरक्षणासह करण्याला सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील. मुंबई. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांसंबंधी सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. महापालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका या नवीन प्रभाग रचनेनुसार आणि ओबीसी आरक्षणासह करण्याला सर्वोच्च न्यायालयाने हिरवा कंदील दाखवला आहे. यासंबंधी नवीन प्रभाग रचनेला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळल्या. दोन याचिका फेटाळल्या. वॉर्ड किंवा प्रभाग रचना हा पूर्णपणे राज्य सरकारचा अधिकार असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे. या संबंधित दोन याचिका न्यायालयाने फेटाळल्या आहेत. त्यामुळे राज्य सरकारने आदेश दिल्यानुसार नवीन प्रभाग रचनेनुसारच राज्यातील निवडणुका होणार आहेत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या मे 2021 पासून रखडल्या आहेत. ओबीसी आरक्षणासंबंधी एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्यामुळे या निवडणुका रखडल्या होत्या. त्यामुळे या निवडणुका ओबीसी आरक्षणानुसारच घेण्यात याव्यात असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. त्यानुसार नवीन प्रभाग रचनेचे आदेश राज्य सरकारने दिले होते. औसा नगरपालिकेसंबंधी याचिका. गेल्या महिन्यात 6 मे 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने या संबंधित निर्देश देऊन राज्य सरकारला निवडणुका घेण्याचे आदेश दिले होते. प्रभाग रचना करण्याचा अधिकार हा पूर्णपणे राज्य सरकारचा असल्याचं त्यावेळीही कोर्टाने सांगितलं होतं. त्यानुसार राज्य सरकारने आदेशही दिले होते. परंतु लातूरमधील औसा नगर पालिकेसंबंधी एक हस्तक्षेप याचिका दाखल करण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.